हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालली माझ्या दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. तर दुपारच्या स्वयंपाकामध्ये मी बनवते वांग्याचा रस्सा बनवते आणि भाकरी बनवणार आहे. तर त्यामुळे पहिली वांगी बाहेर काढून ठेवली आणि ह्या डब्यामध्ये आहे मसाला. तर मसाल्यामध्ये खोबरं, लसूण आणि कोथिंबीर, जिरे याचं म्हणजे पाणी वगैरे न टाकता मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. तर मी कसं कधी कधी लसणाची पण फोडणी देऊन भाज्या बनवत असते आणि कधी कधी असा पण मसाला बनवत असते. तर माझ्या मूडवरचं काम आहे. बरेच दिवस सारखं सारखं लसूण टाकून भाज्या बनवल्या की नंतर कधी तर मग मी खोबरं वगैरे टाकून पण बनवत असते. त्यामुळे आता लसूण वगैरे काय एक्स्ट्रा सोलायची वगैरे ग गरज नाही. जो मसाला आहे तोच वापरते. आणि आता टोमॅटो अर्धा आहे, तर अर्धा टोमॅटो कट करून घ्यायचं आणि नंतर वांग्याचा रस्सा बनवून घ्यायचा. तर वांगं छान लागतं खायला, कधी कधी बनवत असते अधूनमधून. आणि आता एकदम सिम्पल असं बनवायचं. वांगे काटेरी आणली होती, दोन तीन वांगे आता कट करायचे आणि त्याचा रस्सा बनवायचा. संचित गेला स्कूलला आणि संचितचं स्कूल असल्यामुळं संचित काय वांगं वगैरे खात नाही, त्याला वांगं बटाटा जास्त आवडत नाही, त्यामुळे त्याच्यासाठी काही नाही, आमच्या दोघींसाठीच बनवते. तर इथं आता लोखंडाची कढई गरम करायला ठेवली. आता वांगी कट करायची आणि सिम्पल अशी फोडणी द्यायची. तर फोडणीसाठी तेल गरम करायचं आणि जो मसाला बारीक करून घेतला होता तो मसाला, थोडी हळद आणि वांगी कट केलेली ते टाकून एकदम सिम्पल असं वांग्याचा रस्सा बनवायचा. थोडासा शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा आणि चटणी वगैरे टाकून नंतर भाकरी पण बनवून घ्यायच्या आहेत. भाकऱ्यांमध्ये ज्वारीची पण बनवते आणि बाजरीची पण बनवते. तर सध्या ज्वारीची बाजरीची दोन्ही पण पिठं आहेत माझ्याजवळ. मका पण आहे थोडी. आता मकाचं इथं कसं म्हणजे असे दोन तीनच गिरणी आहेत की त्या गिरणीमध्ये मकेचं पीठ आहे तर दळून देतात. आता संचेच्या स्कूलपासून खूप लांब आहेत, त्यामुळे आता ते मका दळून आणायचं एका एकदा आणायचे, थोडी राहिली ती. शेंगदाणे संपले होते, शेंगदाण्याचा कूट, त्यामुळे पहिलं आता म्हणलं फोडणी द्यायच्या अगोदर शेंगदाणे भाजून घ्यावे आणि नंतर मग आता लागेलच टाकायला कूट, त्यामुळे पहिले शेंगदाणे भाजून घेतले आणि नंतर मग आता त्याच फोड कढईमध्ये फोडणी पण द्यायची. तर चाललं होता गप्पा मारत मारत स्वयंपाक चालू होता माझा, त्यामुळं तुम्हाला असं वाटेल की काही तोंड चालू आहे. तर मी बोलत बोलत मम्मीबरोबर गप्पा मारत चालला होता स्वयंपाक करायचं का, मम्मी बसले होते बाहेर. आणि आता तेल गरम झालं की लगेचच मसाला टाकायचा आणि एकदम सिंपल असा रस्सा छान होतो. मेथीची भाजी वगैरे पण आहे, पण आता म्हटलं पातळ पण करावं. पातळ बरेच दिवस झालं खाल्लं नव्हतं आणि माझं जास्त करून पातळचा जास्त ऑप्शन नसतो, सुक्याच भाज्या बनवत असते मी जास्त. आणि डब्बा आता पडत होता खाली, डब्याला थोडक्यात वाचला नाही तर सगळा मसाला सांडलाच असता. तर मसाला जवळपास मी एक एक आठ दिवसाचा तर करून ठेवला आहे. आणि म्हणजे कसं लसूण वापरून भाज्या केल्या की त्याची टेस्ट थोडी वेगळी लागते आणि खोबरं वगैरे टाकून भाज्या केल्या की त्याची टेस्ट वेगळी लागते. त्यामुळे मी आठ दहा दिवस असं फक्त लसूण टाकून बनवत असते, नंतर अधूनमधून खोबरं पण टाकून बनवत असते. माझ्या मूडवरचं काम असतं, तर असं असतं. तर मसाला वगैरे छान भाजून झाला की नंतर त्याच्यामध्ये हळद टाकली आणि जे वांगे होते ते वांगे फ्राय करून घ्यायचे व्यवस्थित, मीठ वगैरे टाकायचं, शेंगदाण्याचा कूट आणि चटणी वगैरे टाकून एकदम सिम्पल असं आपलं वांग्याचं रस्सा आहे तर तयार होतो. आणि नंतर हा रस्सा वगैरे बनवून झाला की मग संचितला स्कूलला आणायला गेले होते आणि स्कूलमधून घेऊन आल्यानंतर मग आहे तर भाकरी वगैरे करून घेतल्या. तर गॅस चालूच नंतर आल्यानंतर मी जाणार होते आणि त्यामुळे मी काय केलं आणि लगेच जेवण पण करायचं नव्हतं, थोडी उकळी येऊ दिली, गॅस बंद केला आणि नंतर थोड्या वेळाने अजून चालू केला होता गॅस. तर असं करत असते. स्कूलमधून येऊन स्वयंपाक करायचं म्हणलं की होतं काय लेट आहे तर खूप होत जातं. आणि मम्मी म्हणत होती करते, पण मम्मीला काय गावी गेले की असतंच कामं, त्यामुळे मी काय करू देत नाही. आल्यावर बस म्हणत असते मी, माझी मी करते. तिकडे गेल्यावर असतातच तिला कामं, घरातलं करायचं बाहेरचं करायचं, त्यामुळं तिला तर कधी नीट निवांत आयतं बसून खायला मिळणार. त्यामुळं मम्मी आली का मी काही करू देत नसते, तरी पण करतच असते थोडं, काय नको नको जरी म्हणलं तरी पण पण मी काही करू देत नाही, बस म्हणत असते निवांत. तर इथं आपलं बघू शकता मस्त असं सिंपल असं वांग्याचा रस्सा तयार झाला आहे. आणि ही छोटीशी माझ्याजवळ धार आहे, त्या धारेने मी हलवत असते. आता शेंगदाण्यांमध्ये शक्यतो काय नाही, तरी पण एकदा चेक केलं काय आहे का. आणि शेंगदाणे तोपर्यंत थंड पण झाले, गरम गरम शेंगदाणे बारीक करायचे नाहीत, एकदम थंड झाले की मग बारीक करून घ्यायचे. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेतले लगेचच. आता भाकरीची तयारी, तर तवा गरम करायला ठेवला आणि आता पटकन भाकरी आहे तर करून घ्यायच्या. आणि होतं काय, डब्बा वगैरे घासला की डब्याचं लगेच लगेच डब्बा घाण होऊ नये असं वाटतं मला, त्यामुळे मी जास्त घाण असं हात ओला वगैरे लावत नाही. एकदा थोडा थोडा घाण होत गेला की नंतर काय वाटत नाही, पण सुरुवातीला घासल्या घासल्या त्या डब्याचं काय का असेना, मसाल्या डब्बा असू द्या, पिठाचा डब्बा असू द्या, थोडं कौतुक असतं, जास्त घाण होऊ देत नाही मी त्याला. आणि नंतर मग घाण झाला की मग काय, जोपर्यंत पीठ संपत नाही तोपर्यंत घासतच नसते मी. पीठ संपलं की मग डब्बा घासायचा आणि नवीन पीठ आणलेलं त्याच्यामध्ये ठेवायचं, असं करत असते मी. तर इथं बघू शकता मी संचितला नंतर स्कूलमधून घेऊन आल्यानंतर भाकरी करायला सुरुवात केली होती मी. आणि गॅस पण थोडं वांगं खेच होतं, कच्चंच होतं, त्यामुळे डबल मी गॅस पण वांग्याचा चालू केला. आणि इथं बघू शकता आता आपल्या चालले भाकरी बनवायचं काम. भाकरी झाले की काय लगेच गरमागरम आहे तर जेवण वगैरे करून घ्यायचं. भाकरी करायला तसं मला स्वयंपाक करायला जास्त वेळ लागत नाही, पटकन स्वयंपाक आहे तर करून होतो माझा. त्यामुळे आपलं चालले आता पटपट पटपट असं स्वयंपाकाचं काम. आणि इथं बघू शकता ज्वारीची भाकरी आहे तर आपली तयार झाली. संचितला स्कूलमध्ये टिफिन दिलेला असतो, त्यामुळे संचित काय शक्यतो दुपारी आल्यानंतर जेवण करत नाही आणि त्यामुळं त्याच्यासाठी काय बनवलं नाही. तो आला की मग विचारायचं काय खाल्लं तर खाल्लं, नाही तर मग त्याचं कसं खाल्लं तर खातो, नाही तर खात नाही. आल्यानंतर दूध चोकोज वगैरे देऊ शकतो किंवा शिरा वगैरे खातो. शिरा पण जास्त आवडत नाही, तरी पण बघायचं काय आलं की त्याच्यासाठी वेगळं काहीतरी बनवायचं. आणि आमच्यासाठी आता भाकरी वगैरे बनवते मी. तर एक ज्वारीची भाकरी बनवून घेतली, आता बाजरीची भाकरी बनवायची आहे मला, तर बाजरीच्या पण भाकरी आता बनवून घ्यायच्या. तर असं दोन प्रकारच्या भाकरी करत असते मी. बाजरी आवडते खायला, अधूनमधून भाकरी खात असते मी बाजरीची पण. आणि आणले पण पीठ आता आणलं की मग ते संपवायचं. आणि असं असतं रोज दुपारी असंच रुटीन असतं. स्कूल असलं की आता तेच असतं. आता झालं गॅदरिंग, आता संडेला संचितचं गॅदरिंग आहे, त्यामुळं गॅदरिंग झाले की काय निवांत एक तास. स्कूलचं टाईम पण अर्धा तास वाढवलं होतं, गॅदरिंग होतं त्यामुळं कसं प्रॅक्टिस वगैरे करत होते. आता गॅदरिंग आता संडेला झालं की मग संपला हा डान्स वगैरे संपला आणि स्कूलचा टाईम पण आता जे रेग्युलर स्कूल टाईम होतं तसंच स्कूल टाईम पण होईल. नाहीतर गॅदरिंगमुळं खूपच घरी यायला पण लेट होत होता. नंतर बाकीची घरातली कामं करायला पण लेट होतं. स्कूल लेट सुटायचं म्हटलं की मग ते पटकन आणायला जावं लागत होतं हातातली. आणि मुलांना कसं स्कूलमध्ये गेले की जे काय हातात काम आहे तर ते कामं ठेवायला लागतं आणि पहिलं त्यांचं बघावं लागतं. स्कूलला पण जायला लागतं आणायला टाईमलाच. तर असं असतं. आता इथं बघू शकता भाकरी झालेत बनवून आणि वांग्याचा गॅस अजून चालूच आहे. आता झालं की लगेच गरमागरम जेवण करायचं. संचितला विचारलं तू काय खातोय का, तर संचित काय म्हणला मला काही खायचं नाही. संचितचं कसं त्याच्या मूडवरचं काम आहे, त्यामुळं आता नाही काही खाल्लं तर त्याला नंतर काही ना काहीतरी द्यावंच लागतं. त्यामुळं आता बघायचं आम्ही जेवण करून घेणार आणि नंतर त्याच्यासाठी काहीतरी बनवायचं किंवा काहीतरी घेऊन यायचं बाहेरून. तर मी जा काय तर गाड्या वगैरे गाड्यासारख्या येत असतात. मी व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायला बसले की गाड्यांचा मागून आवाज भरपूर असतो. तर चपाती पण होती, तर रात्रीची चपाती होती, त्या रात्रीच्या चपातीला हे केलं, कडक करून ठेवली. आणि संचितला काही खास बनवलं नव्हतं तरी पण मम्मीला म्हणलं बघ तेल मीठ लावून भाकरी देते, खातोय का बघ म्हणलं. पण त्यांनी काय भाकरी खाल्ली नाही. स्कूलमधून आल्याला तसं तो खातच नाही, तरी पण असं वाटतंच की आता गरम गरम एवढी भाकरी केली खातोय का बघूया. त्यामुळे मी बाजरीची भाकरी तेल मीठ लावल्यावर खरंच खूप छान लागते. त्यामुळे मी भरपूर असं तेल लावलं, मीठ टाकलं आणि असं व्यवस्थित पसरून दिलं. पण संचितने काय खाल्ले नाही, नको म्हणला मला नाही खायचं. आणि डान्स करून करून कसं कंटाळा येतो, भूक वगैरे लागते, त्यामुळे दिलेला टिफिन आहे तर संचित सगळा खाऊन येतो. त्यामुळे आले की लगेच काही खात नाही. आणि इथं बघू शकता आपला वांग्याचा रस्सा आहे तर शिजतोय. चपाती कडक करून घेतली तर भाकरी झालेत. नंतर संचितने काय जेवण वगैरे केलं नव्हतं, त्यामुळे आम्ही जेवण केलं की नंतर मी संचितसाठी नारळ पाणी आणलं. संचितला नारळ पाणी आवडतं प्यायला, त्यामुळे आणत असते मी. सोसायटीच्या बाहेरच आहे नारळ पाणी. कॉफी पण खूप दिवस झालं म्हणत होता मम्मा मला कॉफी प्यायची आहे, त्यामुळं दहावाले दोन पुड्या घेऊन आले कॉफीच्या पण. नाहीतर मी डीमार्टला गेले की ते हेच घेऊन येत असते, डब्बाच घेऊन येत असते कॉफीचा. पण आता आपलं सिम्पल आपल्या धावल्या आणल्या पुड्या आणि संचितला आता कॉफी वगैरे द्यायची थोड्या वेळाने करून. सध्या आता नारळाचं पाणी आणलं होतं, त्याला नारळ पाणी खूप आवडते प्यायला, त्यामुळं दोन घेऊन आले मी. आता एक पेन आणि नंतर उद्या एक पेन. आता कसं उन्हाळ्यात, आता उन्हाळा चालू झाला आहे, थोडंसं गरमी ऊन वगैरे खूप वाढले, त्यामुळं त्यामुळं कसं उन्हामध्ये नारळाचं पाणी वगैरे पिलेलं चांगलं असतं. आणि मी घ्यायला गेले तेव्हा गर्दी पण खूप होते, लोकं थांबले होते, अक्षरशः गाड्या थांबवून पाणी पण पितात. नारळ पाणी पिलेलं खरंच चांगलं असतं. त्यामुळं संचितसाठी तर मी देत असते, मी पण पित असते कधी. तर संचित काय एवढं सगळं संपवत नाही, थोडंफार ठेवतच असतो आणि जे काय राहिलेलं असतं पाणी तर मी पित असते. तर सगळं स्ट्रॉ वगैरे त्याला दिला आणि संचित तिथं नारळ पाणी पितोय. आणि आवडतं लहान मुलांना कसं असं वेगळं काहीतरी दिलं की. आणि मी सध्या आता त्याला देत असते सारखी. नंतर कपड्यांची मशीन वगैरे लावली होती, इथं बाहेर कपडे पण वाळत घातलेत. आणि इथं बघू शकता कपडे सगळे वाळत घातलेत. आणि कपडे काय मशीनमध्ये टाकल्यामुळे संध्याकाळपर्यंत वाळतात, तरी पण मी सकाळीच काढत असते, चांगले वाळू देत असते. बाहेर बघू शकता कडक कसं ऊन पडले.
पण झाडे असल्यामुळे वाटत नाही, पण भरपूर कडक कडक असं ऊन पडलं आहे. आणि त्या संचित पीत बसलाय, असं मोबाईलमध्ये बघत बसलाय. मोबाईलमध्ये बघून झाले की नारळ पाणी पिला होता, मोबाईलमध्ये बघत बसला. नंतर म्हणला मला मध खायचा आहे, त्यामुळे त्याच्यासाठी इथं बनवला होता. बनवला नाही, घरचाच मध होता. घरचा म्हणजे विकत आणलेला, घरात असतो मध. संचितचं कसं अधूनमधून मागतो मध वगैरे, आणि मध खाल्लेलं चांगलं असतं, त्यामुळे असतो घरात मध शिल्लक. नंतर संध्याकाळचा चहा वगैरे पिले. चला तर आजचा ब्लॉग कसा वाटला?